गव्हर्नमेंटने नुकतेच जी एस टीचे दर बदलले आहेत आणि याचा तुमच्या नवीन बाईक खरेदीच्या प्लॅनवर थेट परिणाम होणार आहे. ऐकून धक्का बसेल, पण काही लोकप्रिय गाड्या चक्क दहा हजारपर्यंत स्वस्त झाल्या आहेत, तर काही प्रीमियम गाड्यांची किंमत मात्र पन्नास हजारांपर्यंत वाढली आहे. आता यामध्ये कोणकोणत्या गाड्या आहेत ज्यांची किंमत खूप कमी झाली आहे, तर काहींची किंमत खूप वाढली आहे, अशा सर्व गाड्यांच्या किमती आपण व्हिडिओमध्ये पाहूयात. भारत सरकारने नुकतेच जी एस टी दरात मोठे बदल जाहीर केले आहेत, ज्याचा थेट परिणाम देशातील दुचाकी बाजारावर झाला आहे. साडेतीनशे सी सीपेक्षा कमी इंजिन असलेल्या बाईक्स आणि स्कूटरवरचा जी एस टी दर कमी करण्यात आला आहे. हा निर्णय सर्वसामान्य नागरिकांसाठी अत्यंत फायदेशीर ठरला आहे, कारण भारतातील बहुतांश दुचाकी याच श्रेणीत येतात. या निर्णयामुळे होंडा, बजाज, टी व्ही एस, यामा आणि हिरो यांसारख्या मोठ्या कंपन्यांच्या सर्वाधिक विकल्या जाणाऱ्या मॉडेलच्या किमती कमी झाल्या आहेत. त्यामुळे आता नवीन दुचाकी खरेदी करणे अधिक सोपे आणि स्वस्त झाले आहे. साडेतीनशेपेक्षा कमी क्षमतेच्या इंजिन असलेल्या दुचाकींवर जी एस टीचा दर अठ्ठावीस पर्सेंटवरून अठरा पर्सेंटपर्यंत खाली आला आहे. या कमी झालेल्या दरामुळे हिरो स्प्लेंडर, होंडा ॲक्टिवा, बजाज पल्सर आणि टी व्ही एस अपाची यांसारख्या लोकप्रिय मॉडेलच्या किमतीत लक्षणीय घट झाली आहे. शिवाय होंडा ॲक्टिवा आणि टी व्ही एस ज्युपिटर यांसारख्या स्कूटरवर आता तीन हजार ते पाच हजारपर्यंत स्वस्त झाली आहेत. आता कोणकोणत्या गाड्यांच्या किमती कमी झाल्या आहेत ते आता आपण पाहूयात. हिरो स्प्लेंडर प्लस ही गाडी म्हणजे भारतीय कुटुंबाची ओळख बनली आहे. तिच्या मायलेज आणि कमी देखभाल खर्चामुळे ती नेहमीच पहिली पसंत असते. आता या बाईकची किंमत तब्बल सहा हजार पाचशे ऐंशीने कमी झाली आहे. पूर्वी सुमारे ऐंशी हजारमध्ये मिळणारी ही बाईक आता त्र्याहत्तर हजारच्या आसपास उपलब्ध आहे, ज्यामुळे सामान्य माणसाला मोठा फायदा झाला आहे. होंडा शाईन मायलेज आणि ट्रस्टसाठी ओळखली जाणारी होंडा शाईन ही बाईकसुद्धा आता स्वस्त झाली आहे. तिच्या किमतीत सुमारे सात हजार रुपयाची घट झाली आहे. चांगल्या परफॉर्मन्स आणि आरामदायक प्रवासासाठी ही बाईक खूप पसंत केली जाते आणि आता कमी किमतीत ती आणखी आकर्षक बनली आहे. बजाज पल्सर वन फिफ्टी तरुणाईमध्ये लोकप्रिय असलेली बजाज पल्सर ही एक आयकॉनिक बाईक आहे. तिच्या स्पोर्टी लुक आणि दमदार इंजिनमुळे तिची नेहमीच मागणी असते. आता या बाईकवर आठ हजार पाचशेची मोठी बचत मिळत आहे, ज्यामुळे अनेक लोकांसाठी ही एक चांगली संधी आहे. T V S Apache R T R आणि यामा F Z F I ज्यांना स्टाईल आणि परफॉर्मन्स दोन्ही हवा असतो त्यांच्यासाठी या बाईकचा एक उत्तम पर्याय आहे. या गाड्यांच्या किमतीत तर दहा हजारांपेक्षा जास्त कपात झाली आहे. हे मोठी सूट खरोखरच लक्ष वेधून घेणारे आहे. या व्यतिरिक्त Honda C B Shine S P, Bajaj Platina एकशे दहा आणि हिरो एच एफ डिलक्स यांसारख्या एंट्री लेवल बाईकच्या किमतीमध्ये पाच ते सहा हजार रुपयांची कपात झाली आहे. त्यामुळे तुमच्या गरजेनुसार कोणतीही बाईक घेण्याचा विचार करत असाल तर हीच ती योग्य वेळ आहे. जी एस टी कमी झाल्यामुळे फक्त बाईक्सनाच नाही तर स्कूटर्सनाही फायदा झाला आहे.
आणि ज्यांना स्कूटर खरेदी करायची आहे त्यांच्यासाठी एक मोठी सुवर्ण संधी आहे. आजकाल स्कूटरची मागणी वाढत आहे, विशेष म्हणजे शहरी आणि निमशहरी भागात, जिथे कमी वेळेत आणि सहज प्रवासांसाठी स्कूटरला प्राधान्य दिले जाते. सर्वाधिक विक्री होणारा आणि लोकप्रिय स्कूटर होंडा ॲक्टिवा आता सुमारे सात हजार रुपयांनी स्वस्त झाला आहे. हा स्कूटर त्याच्या चांगल्या मायलेज, टिकाऊपणा आणि वापरण्यास सुलभतेमुळे खूप लोकप्रिय आहे. याशिवाय बाजारात इतर लोकप्रिय स्कूटरच्या किमतीतही मोठी घट झाली आहे. टी व्ही एस ज्युपिटर एकशे पंचवीस, Suzuki Access, Hero Maestro, T V S Ntorq या सर्व स्कूटरच्या किमती सुमारे सहा ते सात हजार रुपयांनी कमी झाल्या आहेत. या स्कूटर त्यांच्या स्टायलिश डिझाईन, चांगल्या मायलेज आणि चांगल्या फीचरसाठी ओळखले जातात. या किमतींच्या कपातीमुळे जे ग्राहक बाईकऐवजी स्कूटर घेण्याचा विचार करत होते त्यांच्यासाठी एक उत्तम वेळ आहे. हे बदल दुचाकी बाजारात एक नवीन उत्साह आणतील आणि स्कूटरच्या विक्रीत वाढ होण्याची शक्यता आहे. आता बोलूया रॉयल एनफिल्डबद्दल. रॉयल एनफिल्डचे चाहते खूप आहेत आणि त्यांच्यासाठी ही बातमी खूप महत्त्वाची आहे. तीनशे पन्नास सी सी सेगमेंटमध्ये कंपनीने आपल्या काही गाड्या स्वस्त केल्या आहेत, तर मोठ्या आणि प्रीमियम बाईकच्या किमती वाढवल्या आहेत. हंटर थ्री फिफ्टी ही रॉयल एनफिल्डची बाईक शहरांमध्ये खूप जास्त विकली जाणारी बाईक आहे. या बाईकच्या किमतीत सुमारे पंधरा हजार रुपयांची मोठी कपात झाली आहे. क्लासिक थ्री फिफ्टी रॉयल एनफिल्डची ही आयकॉनिक बाईक आता एकोणीस हजार तीनशे रुपयांपर्यंत स्वस्त झाली आहे. हा एक मोठा दिलासा आहे. पण जर तुम्हाला रॉयल एनफिल्डची चारशे पन्नास सी सी किंवा सहाशे पन्नास सी सी सेगमेंटमधील मोठी बाईक घ्यायची असेल तर मात्र तुमचं बजेट वाढणार आहे. सुपर मिटिओर सहाशे पन्नास या बाईकच्या किमतीत तब्बल पस्तीस हजार रुपयांनी वाढ झाली आहे. कॉन्टिनेंटल जी टी सहाशे पन्नास आणि शॉटगन सहाशे पन्नास या बाईकच्या किमतीही चौतीस हजार रुपयांनी वाढल्या आहेत. हिमालयन चारशे पन्नास आणि गोरिला चारशे पन्नास या नवीन ॲडव्हेंचर बाईकच्या किमतीतही सत्तावीस हजार रुपयांपर्यंत वाढ झाली आहे. सरकारने घेतलेल्या जी एस टी दर बदलांच्या निर्णयामुळे जिथे सामान्य बाईक स्वस्त झाले आहेत, तिथे साडेतीनशे सी सीपेक्षा जास्त असलेल्या प्रीमियम बाईक्स आता चांगल्याच महाग झाल्या आहेत. विशेष म्हणजे काही मॉडेलच्या किमतीत झालेली वाढ थक्क करणारी आहे. For example Honda N X five hundred या बाईकची किंमत तब्बल पंचावन्न हजार रुपयांनी वाढली आहे. ही बाईक तिच्या दमदार इंजिन आणि ॲडव्हेंचरसाठी ओळखली जाते. या बाईक्स आता लक्झरी गुड्स श्रेणीत समाविष्ट केल्यामुळे त्यांच्यावर जास्त जी एस टी दर लागू झाला आहे. या निर्णयामुळे देशातील दुचाकी बाजारात एक स्पष्ट विभाजन दिसून येत आहे. सरकारने हे बदल का केले याबद्दल तुम्ही विचार करत असाल तर यामागचं मुख्य कारण म्हणजे सरकारने तीनशे पन्नास सी सीपर्यंतच्या गाड्यांना प्रोत्साहन द्यायचं ठरवलं आहे. या गाड्या सामान्य माणसाच्या आवाक्यात येतात आणि देशात सर्वाधिक वापरल्या जातात. दुसरीकडे मोठ्या आणि प्रीमियम गाड्यांना लक्झरी गुड्स मानलं जातं आणि त्यांच्यावर जास्त जी एस टी लावला जातो. त्यामुळे हा निर्णय सर्वसामान्यांसाठी दिलासा देणारा आहे, पण ज्यांना अशा प्रीमियम बाईक्स घ्यायच्या होत्या त्यांच्यासाठी मात्र हा निर्णय अयोग्य ठरला आहे. थोडक्यात सांगायचे तर जर तुम्ही दररोजच्या वापरांसाठी बाईक किंवा स्कूटर घेणार असाल तर आता खरेदी करणं तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. सणासुदीच्या दिवसातही कंपन्या आणखी काही ऑफर देऊ शकतात, त्यामुळे ही संधी नक्कीच चांगली आहे. पण जर तुम्हाला प्रीमियम बाईक्स खरेदी करायचे असतील तर मात्र तुम्हाला जास्त पैसे तयार ठेवावे लागतील. तुम्हाला या गाड्यांच्या किमतीबद्दल काय वाटतंय हे मला कमेंट करून नक्की सांगा.